दाखवलेला आहे. देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमचे नेते अजितदादा यांनी त्रिमूर्ती म्हणून जे काही काम केलं ते जनतेला पसंत पडलं आणि लोकसभेमध्ये जनता चुकीच्या मार्गावर गेली होती, त्या जनतेला योग्य मार्ग दिसला. या जिल्ह्याच्या बाबत बोलायचं झालं तर राणेसाहेबांच्या विजयामुळे एक वेगळा मार्ग निर्माण झालेला होता. त्या मार्गावर पुन्हा एकदा सर्व कार्यकर्ते, मग आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्र प्रभाकर सावंत आहेत किंवा देवदत्त सामंत आमचे शिवसेनेचे आहेत, या सगळ्यांनी एक मोठ्या विजयाकडे नेण्यासाठी जे परिश्रम घेतलं, जे राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली परिश्रम घेतलं, त्या परिश्रमाचं यश आज दिसलेलं आहे. कुडाळ मतदारसंघाबद्दल सांगेन तर निलेशजी राणे यांनी जे खाली उतरून सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोचून जे काम केलं आणि एक आमदार म्हणून या जनतेनं नितेश निलेश राणेंना जी पसंती दिली, त्यामुळे आज या ठिकाणी दहा वर्षानंतर आमचा विजय झालेला आहे. हा विजय खऱ्या अर्थानं विकासाकडे नेणारा आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यात पुन्हा एकदा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री आमचे रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढील पाच वर्ष ही शंभर टक्के महायुतीच्या अधिपत्याखाली सर्व शक्ती सत्ता केंद्र येतील ही नांदी आहे. आणि त्यामुळे भविष्यात फक्त आणि फक्त महायुतीच दिसेल या जिल्ह्यात आणि त्याचे नेतृत्व राणेसाहेब करतील एवढं महत्त्वाचं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.